नागपूरला सकाळी सातला केशवचे पोहे संपलेत आणि मंदा काकूंनी सावजी मटण करायला पदर खोचलाय. तेव्हाच मुंबईच्या इराणी कॅफेमध्ये येजदी काका बनला आणि लोकांना मस्का लावताय. आणि तेव्हाच नगरमध्ये बनवली जात आहे पापड भाजी, नाशिकमध्ये मिसळवर तर्री ओतली जात आहे, छत्रपती संभाजीनगरला भल्ला चाट, पुण्याला मस्तानी, मुंबईला वडापाव, मालवणला मासे आणि कोल्हापूरला तांबडा पांढरा रस्सा. मराठी खादाडगिरीला ना अंतच नाही. अंत नाही इथल्या निसर्गाला पण. इथं फक्त भाषाच नाही तर निसर्गाचं सौंदर्य पण दर कोसावर बदलत राहतं. समुद्राचा खळखळाट कानातून विरायच्या आत सह्याद्रीची पर्वतरांग लागते. त्या घाटातील वाट संपायच्या आत हिरवगार पठार दिसतं आणि पुन्हा सातपुड्याची रांग, मराठवाड्यातली शेती हे संपत नाही तिथंच विदर्भातलं जंगल सुरू होतं. यातून जाणाऱ्या असंख्य नद्या कित्येक गावांना पाणी देतात, तिथल्या मातीची चव घेतात आणि ती चव तशीच वाहत नेत असतील का त्या पुन्हा समुद्रात. हजारो वर्षांचा इतिहास निसर्गाच्या कुशीतच जाऊन नटून का बसला असेल बरं? बघा ना, सातवाहनांनी वसवलेल्या हजारो वर्ष जुन्या नाणेघाटाजवळ तो रिव्हर्स वॉटरफॉल आहे. मराठवाड्याच्या सपाटीवर अजिंठा वेरूळला जाताना ती डोंगरं लागतात. तोरणमाळ म्हणे सर्वात थंड हवेचं ठिकाण आहे, पण ते एका उष्ण भागात आहे. आणि लोणार तर आहेच मिस्टेरियस, पण तिथल्या दैत्यसुदन मंदिरावर असणारं सुंदर नक्षीकाम सुद्धा अनोखं आहे. त्या तळ्याच्या भोवती असणारी ती मंदिरं कोणी आणि का बांधली असतील ना? उत्सुकता संपून तुम्ही निशब्द होता जेव्हा ताडोबामध्ये माया तुमच्या समोर येते. इथल्या जंगलातील आवाजच निशब्द करतात. इथल्या फोटोचं स्टेटस टाकताना तरी तुम्हाला कधी सुचलेत का काही शब्द? शब्द नाही पण आपसूक गाणे गुणगुणायचे असतील ना तर पावसाळ्यात ताम्हिणी घाटात जा. ते ना स्वप्नात चक्कर मारून आल्यासारखं वाटतं. कितीही फोटो बघितले तरी खरंच वाटत नाही. पण तुम्हाला सुद्धा ट्रिप म्हणलं की कोकण आठवतं का हो? म्हणजे खूप सारे प्लॅन कॅन्सल करून तो जो एक प्लॅन नेहमी सक्सेसफुल होतो ना तो म्हणजे कोकणाचा. कोकण आपल्या मामाच्या गावासारखं आहे. पुन्हा पुन्हा जाऊ वाटतं आणि त्याच जुन्या आठवणी पुन्हा कुरळ वाटतात. कोकणच्या हवेतच ना काहीतरी आहे. घाट उतरलं की उगाच निवांत वाटायला लागतं. पण काही तुफानी करावंसं वाटत असेल तर स्वारी दुर्गदर्शनाकडे वळते. कित्येक आजी आजोबा नातवांना घेऊन सुद्धा किल्ला बघायला जातात हो, आणि तिथेच साहसी गिर्यारोहक क्लाइम्बिंग सुद्धा करतात. महाराष्ट्रातल्या एका प्रसिद्ध प्रवाशाने लिहून ठेवलंय की रायगडावर महाराजांसमोर नतमस्तक होताना कसली लाज वाटत नसेल ना तर मराठी बाणा जपलाय असं म्हणता येईल. सहज किल्ले फिरायला जाऊन आपल्याला स्वातंत्र्याची प्रेरणा मिळते. असं जगात कुठं होत असेल असं मला वाटत नाही. पण महाराष्ट्र बघायला जाणं इतकंही अवघड नाहीये बरं का. मुंबईत ऑफिस संपल्यावर आरामचा वडापाव खाताना सुद्धा सी एस एम टी स्टेशनकडे बघत काही वेळ थांबताच ना तुम्ही. त्या एशियाटिक लायब्ररी समोरून जाताना एक फोटो तरी तुम्ही नक्कीच काढला असेल ना. बरं सोडा, गावाच्या देवळाबाहेर एकदा घरच्यांना घेऊन आपला फोटो असावा असं तरी तुम्हाला नक्कीच वाटलं असेल ना. तो पण तर महाराष्ट्र आहे.
घरी जाऊन आईच्या हातचं खाताना जिभेवर जी हक्काची माया पसरते ना, बस तसाच आहे आपला महाराष्ट्र. जेवढा राकट तेवढाच प्रेमळ.
महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा.